राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे पासष्ट वाहनांमधून कांद्याची आवक आतापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आतापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आज आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे चारशे वाहनांची आवक आत्तापर्यंत आलेली आहे. ॲव्हरेज कांद्याचे बाजारभाव दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत ॲव्हरेज कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर मीडियम कांद्याचे भाव दोन हजार सातशे पन्नास रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. सुपर क्वालिटी माल दोन हजार आठशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. खात चोपडा दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. गोल्टा गोल्टी दोन हजार चारशे रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकत आहे. तर मुंबई येथे आज सहासष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर हैद्राबाद येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार शंभर रुपयेपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार नऊशे ते दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी एक हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल एक हजार आठशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर हैद्राबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.